जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय जनता पक्षाने आणखी दोन जागांवर बिनविरोध विजयाची नोंद करत मोठी आघाडी घेतली आहे. प्रभाग क्रमांक एक ब मधील सपना रवींद्र झालटे आणि प्रभाग क्रमांक तेरा मधील किलोबाई शेवाळे यांना निवडणूक निर्णय अधिकारी नितीन बागुल यांनी बिनविरोध विजयी घोषित केले. या दोन्ही प्रभागांमध्ये प्रतिस्पर्धी म्हणून उभ्या असलेल्या रेशमता सोनवणे आणि मयुरी चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज माघारी घेतल्याने भारतीय जनता पक्षाला सहज विजय मिळालाय. यामुळे या निवडणुकीत भाजपाच्या बिनविरोध जागांची संख्या आणखी वाढली असून जामनेर नगर परिषदेत सत्तावीस शून्य असा विक्रमी विजय मिळणार असा ठाम विश्वास भाजप पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. बिनविरोध विजयाच्या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाची लाट पसरली. समर्थकांनी ढोलताशांच्या गजरात जल्लोष करत गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला.
आत्ता हल्ली तरी सुद्धा एक नंबरमधील एक प्रभाग क्रमांक एकमधील ब चे जे उमेदवार आहे शिवसेना उबाठा गटाचे, त्यांनी माघार घेतली असून माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमचे नेते सौ साधनाताई महाजन असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि विकास कामांचा प्रचार बघता, या शहराची घोडदौड बघता समोरच्या उमेदवारांनी माघार घेतली आणि आज आम्ही या ठिकाणी बिनविरोध निघालो.
आपण बघतो जामनेर शहरात माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली, सौ साधनाताई महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली ही विजयी घोडदौड कालपासून सुरू झाली आहे. उज्ज्वला दीपक तायडे या कालच बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. एक ब मधील उमेदवार सौ सपना रवींद्र जालटे तसेच वार्ड क्रमांक तेरा ब मधील
किलोबाई
गिमल्या शेवाळे, किलूबाई गिमल्या शेवाळे या पण बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. आपण बघतो भाऊंच्या मार्गदर्शनाने हा जो विजयी घोडदौडचा रथ जो सुरू झालेला आहे हा संपूर्ण सत्तावीस झिरो केल्याशिवाय हा थांबणार नाही. आणि
भारतीय जनता पार्टीचा.
भारता भाऊंच्या विकास कामांवर, गावांनी जामनेरमध्ये केलेल्या सर्व विकास कामांवर, साधनाताईंनी केलेल्या विकास कामांवर विश्वास ठेवून संपूर्ण विरोधी पक्ष हे एकाहून एक माघार घेत आहेत आणि आमचं सत्तावीस झिरो हा नक्कीच होईल यात शंका नाही.
होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जामनेर वार्ड नंबर दोन एक एकमधून आमचे झालटे सपनाबाई ताई या आज बिनविरोध झालेले आहे. म्हणजेच विजय कसा आणि कसा होऊ शकतो, कारण समोरच्या व्यक्तींना राजकारणाची दिशाच माहीत नाही, फक्त राजकारण करायचं वेळोवेळी. तर आज त्यांना एक धडा शिकायसारखा आहे की बा ते वार्ड नंबर एक आणि वार्ड नंबर तेरा शेवाळे सर म्हणून त्यांचे मिसेस आज दोन जागा बिनविरोध झाल्या. आणि पहिले आमचे दीपक भाऊ तायडे यांची तेरा नंबर वार्डमधून एक बिनविरोध झाली. तीन जागा सत्तावीसपैकी तीन जागा बिनविरोध झाल्या. तर समोरच्या पार्टीला एक धडा, एक धक्का, आज असा एक ऐतिहासिक धक्का आहे की सत्तावीस झिरो हे शंभर टक्के होणार, हे त्याची नांदी आहे. गिरीश महाजन भाऊ आपल्या नेतृत्व मंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली जे घोडदौड चालली आहे हे कायमच राहतील असं अभिनंदन करतो.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.